देऊन आले, काय अं, त्यांनी आश्वासन दिलं, काय सांगाल?
आता नुकतंच मी आमच्या आंदोलनकर्त्यांचं प्रतिनिधींचं शिष्टमंडळाच्या चर्चेदरम्यान गेलो, तर त्यांनी मुख्यमंत्र्यांचे प्रतिनिधी म्हणून अतुल सावे साहेबांशी चर्चा घडून आणली. तर त्या दरम्यान झालेल्या चर्चेअंती त्यांच्या निदर्शनास हे आणून दिले की मागील ऑगस्ट महिन्यामध्ये आम्ही तब्बल आठ दिवस धरणे आंदोलन व पाच दिवस अन्नत्याग आंदोलन आणि त्यानंतर लागलीच पाच ऑक्टोबरपासून पुन्हा अन्नत्याग आंदोलन व नऊ दिवस धरणे आंदोलन, अशा पद्धतीने ही महाराष्ट्रातली बेरोजगार पिढी सर्व परीक्षा उत्तीर्ण असूनही लढतायत. एकीकडे राज्याच्या शिक्षण मंत्र्यांनी दोन दोन वेळा पन्नास हजार पदभरतीचं आश्वासन दिलं, पण अत्यल्प शिक्षण शिक्षक भरती केली. त्या मला म्हणायचं दुर्दैवानं की त्यांची त्यांनी जे या बेरोजगार बांधवांच्या जीवाशी खेळ लावला आहे, त्यांच्या भावनेशी जे खेळलेत की त्यांचं यावेळेस शिक्षण मंत्रीपद त्यांची सत्ता येऊन सुद्धा गेले, म्हणून दगा किसी का सगा नाही होता, हेच अनुभवास मिळाले. दुसरी गोष्ट, नॅशनल लेबर ऑर्गनायझेशनच्या अहवालानुसार नुकताच अहवाल, हा अहवाल आहे नोव्हेंबर दोन हजार चोवीस एंडिंगचा, या देशातली परिणामी या राज्यातली बेरोजगारी ही ऐंशी टक्के होती, तर हीच बेरोजगारीचा दर ब्याऐंशी पॉईंट नऊ झाला आहे, म्हणजे त्र्याऐंशी टक्के झाला आहे. तर मला एकच म्हणायचं आहे, देशात तुमचं सरकार, राज्यात तुमचं सरकार आणि येणाऱ्या पिढ्यांसोबत तरुणांसोबत हा खेळ चालला आहे. यासोबतच ज्या तरुणांवर या लाखो विद्यार्थ्यांचं भविष्य अवलंबून आहे त्यांच्यासोबत सुद्धा खेळ चालला आहे. राज्यातील हजारो शाळेवर शिक्षक नाही आहेत, म्हणून माझी एक शेवटची विनंती आहे, यांनी अन्नत्यागसुद्धा केलं आहे, म्हणजे हे विद्यार्थी आणि हे युवक भावी शिक्षक कुठल्याही स्तराला जाऊ शकतात. येत्या काळात लवकरात लवकर पवित्र पोर्टलचा टॅब ओपन करून देणे आणि पवित्र पोर्टल रन न केल्यास हेच युवक उद्या आत्मदहनाला सामोरे गेल्यास नवल वाटू नये.
मी परमानंद खराटे, मी हिंगोली जिल्ह्यातून आलो आहे. मुळात शिक्षक भरतीची जी काही उर्वरित सेकंड फेज शिक्षकांची भरती जी राहिलेली आहे ती झाली पाहिजेत. आम्ही ऑगस्ट महिन्यात दहा दिवस आमरण उपोषण पुणे येथे केलं. त्यानंतर आम्हाला शासनाने सांगितलं की लवकरच तुमचा टॅब आम्ही ओपन करू. त्यानंतर परत आम्ही ऑगस्ट ऑक्टोबर महिन्यामध्ये देखील दहा दिवस आमरण उपोषण केलं आणि त्यावेळेस असं सांगण्यात आलं की आचारसंहितेच्या अगोदर तुमची शिक्षक भरती करू. आणि नंतर आचारसंहिता लागल्यावर आम्हाला लेखी आश्वासन दिलं की आचारसंहितेमध्ये आम्ही शिक्षक भरती करू शकत नाही, आचारसंहिता संपताच आम्ही शिक्षक भरती करू. मुळात प्रशासनाने मान्यता दिलेली आहे, मंत्रालय स्तरावर देखील आदेश आलेला आहे आणि आयुक्त साहेबांनी देखील जिल्हा परिषद लेवलवर आदेश दिलेले आहेत. पण आमचा प्रश्न हाच आहे की टॅब का ओपन होत नाही? आमच्या दहा हजार मुलांना न्याय केव्हा मिळेल? आज आम्ही महाराष्ट्रातून सर्व बेरोजगार या ठिकाणी आलेलो आहोत. आमच्या जेवणाचा प्रश्न आहे, आमचा राहण्याचा प्रश्न आहे, खूप आम्हाला यातना सहन कराव्या लागत आहेत. पण या शासनाला कधी आम्हाला असा एक शासनाकडे आमची विनंती आहे की मायबाप सरकारने आमच्या या दहा हजार विद्यार्थ्याला न्याय देऊन ही शिक्षक भरती तात्काळ केली पाहिजेत. आणि विशेष सर्व पा मान्यता आलेली आहेत.
म मंत्रालयाने आदेश आलेला असताना देखील टॅब का ओपन होत नाही, जाहिराती का दिल्या देत दिल्या जात नाहीत? आज बरेच छोटे छोटे मुलं घेऊन या ठिकाणी महिला भगिनी आल्यात. आमची म मायबाप जन सरकारला विनंती आहे, कृपया आमची ही पिळवणूक करू नका, आमच्या या बेरोजगार मुलांना छळ करू नका, आम्हाला न्याय द्या. आणि आम्हाला जर न्याय दिला तर आमचे कुटुंब नक्कीच, जे आज आम्ही जे रस्त्यावर आलो आहे, आमच्या कुटुंबाची जी हेटाळणी हेटाळणी होत आहे ती वाचेल. कृपया आम्हाला तुमच्या माध्यमातून एवढीच विनंती करतो की आमचा आवाज हे सरकारच्या दरबारी पोहोचवा.